A TV news, बातमी जनकल्याणाची.
नमस्कार, A T V न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण डायरेक्ट शेतीच्या बांधावरती आलोय शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. जे अ, हिंगोली लोकसभेचं जे रणधुमाळी चालू आहे त्याबद्दल आपण शेतकऱ्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नेमकं शेतकऱ्यांना काय वाटतं, त्यांच्या काय अडचणी आहे, कोणता अ, उमेदवार त्यांच्या प्रश्नांवर खरा उतरेल असं शेतकऱ्यांना वाटतं. तर अ, दादा, अं, आपला उमेदवार कोण असेल आणि कोणाला पाठिंबा असेल?
आमचा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनाच पाठिंबा आहे.
अ, कुणाला पाठिंबा देणार आहे आणि तुमच्या उमेदवाराकडनं पुढं काय अपेक्षा असणार आहे?
हे बघा मॅडम, प्रथमतः मी सांगू इच्छित आहे की आमचा तर पाठिंबा देण्याची बिलकुल अजिबात इच्छाच नव्हती यावेळेस, कारण मराठा आरक्षणाचा प्रश्न हा ऐन याच्यावरती आहे. पण आम्हाला जरांगे पाटलांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत की आंतरवली सराटी येथे जे काही आमच्या माता मा माव माय भ भगिनीवर जे काही लाठीचार्ज झाला, अ, त्या लाठीचार्ज करणाऱ्यांना अजिबात थारा देऊ नका असं सांगितलं आहे. आणि एक सक्षम उमेदवार आणि सक्षम प्रतिनिधी म्हणून आम्ही नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्याकडे बघत आहोत. आणि या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यासह देशामध्ये ही जी काही एकाधिकारशाही हुकुमशाही चाललेली आहे, मोदी आणि अमित शहा यांची जुळगुळी या देशाला नेस्तनाबूत करण्याच्या मागे लागलेली आहे. जे काही प्रमुख विरोधक होते त्या सर्वांना या ठिकाणी त्यांनी अ, जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र रचून निवडणुकीवर आपलं प्राब प्राबल्य अ, या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ही लोकशाही आहे, ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. त्या अनुषंगानं देशातील सुजाण नागरिक या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. त्यासह जिल्ह्यामध्ये जी काही प्रशासन आणि शासन यांची जी काही युती झालेली आहे आणि यांनी जे जे काही काही सत्तेवर आहेत त्यांनी आपले कार्यकर्ते थेट आणि थेट वाळू, मटका, गुटखा, दारू याच्याशिवाय त्यांचा कुठलाही धंदा उरलेला नाही. आणि या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातली जनता ही त्यांना त्यांना चांगलाच धडा शिकवेल.
मटका गुट मटका गुटखा दारू याशिवाय त्यांना धंदा उरलेला नाही, त्यामुळे अ, नागेश पाटील आष्टीकर यांना ही पसंती देणार आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अनेक वर्षापासून तुम्ही मतदान करताय, अनेक वर्षापासून तुम्ही तुमचा उमेदवार निवडून देताय, यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
आष्टीकर भाऊ, आष्टीकर.
अ, कशामुळे आष्टीकर हे वाटतं?
कशा करता या अडचणी करता? हा, शेतकऱ्याच्या अडचणी काय आता बाई? हा, कशाला हाय असं आहे ना. हा, नागेश पाटील आष्टीकर.
ठीक आहे.
हे गोरगरिबाच्या सगळ्याच अडचणी दूर करण्यासाठी, शेतकऱ्याच्या अडचणी दूर करण्यासाठी सगळा आष्टीकर पाहिजे.
शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी फक्त आष्टीकर पाहिजे अशा अ, एकमताच्या प्रतिक्रिया ऐकायला भेटत आहे अ, की जे थेट आपण शेतकऱ्यांच्या बांधावरून घेत आहोत. अ, दादा, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय अडचणी असणार आहे आणि उमेदवार तुमचा आवडता कोणता असणार आहे?
उमेदवार आवडण्याचा विषय काय नाही मॅडम. आम्हाला लगीन म्हणजे भाजप लगीन गॅस वाढवला, डिझेल वाढवलं, पेट्रोल वाढवलं, इतर टॅक्स लावला. काय काय लगीन एवढं लगीन टॅक्स वाढवल्यावर शेतकऱ्यांना करायचं काय? कर्जमाफी नाही, काय नाही. ठाकरे साहेबांनी एकदा कर्जमाफी केली ती हे करू म्हणले, केली नाही, डबल काहीच झालं नाही. पीक विमा देतो म्हणले, पीक विमा एक रुपया भरायला लावला, ते बी भेटला नाही. अशा अडचणी आहेत आमच्या. आमच्या मनाने आम्ही उमेदवार चांगला पाहून निवडून देऊ. द्या, आष्टीकर चांगले आहेत साहेब.
तर जे उद्धव ठाकरे साहेब अ, मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी अ, जे कर्जमाफी आहे शेतकऱ्यांवरची ती माफ केली होती. त्यामुळे अ, सर्वांची जे शेतकऱ्यांची पसंती आहे ती नागेश. अनिता चव्हाण, हिंगोली, वसमत.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी A TV न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.